दिन हो या रात, SWG news रहेगा आपके साथ. हमारे लेटेस्ट वीडियो के लिए बने रहे हमारे साथ.
सूरज नलावडे राहणारा कुर्ला कॅम्प. सूरज हा रिक्षा चालक असून तो रात्री लाल चक्कीवरून व्हीनसला सीएनजी भरायला गेला असता एका अज्ञात रिक्षा चालकानी सूरजच्या रिक्षाला कट मारला. त्यानंतर सूरज आणि त्या अज्ञात रिक्षा चालकामध्ये वाद विवाद झाले. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यात सूरजला डोक्याला आणि डोळेला गंभीर मार लागला.
आता काय झालं तुमचं?
मी आपलं लाल चिक्कीवरनं येत होतो. CNG pump, माझे काका मामा ते सगळे होते. CNG पंपावर गेलो गॅस भरायला. तर तिकडनं एक रिक्षावाला आला, मला कट मारला. कट मारला तर त्याला मी म्हटलं, भाऊ माझी रिक्षा आहे म्हटलं, तू असं का कट मारतोय, थोडं व्यवस्थित चालव ना. तर त्याने काय केलं, तो मला अरे तुरेवर आला. अरे तुरेवर आल्यावर मग मी काय म्हटलं, काय रे तू कोण कुठला कसं, असं मला बोलायला लागला. मी त्याला म्हटलं, असं का बोलतोय, मी रिक्षात गॅस भरायला आलोय म्हटलं, तू मला अरे तुला का बोलतोय, थांब फोन लावतो फोन लावतो. त्याने काय केलं, मी म्हटलं भाऊ म्हटलं, भाऊ म्हटलं मी त्याला, आपली चुकी नाही म्हटलं. हा, तर तो दुसराच बोलायला लागला, थांब मी फोन लावतो फोन लावतो. म्हणजे तू कोणाला फोन लावायला लागलाय, बोलव म्हटलं, कोणाला बोलव त्याला बोलव म्हटलं, मी इकडेच उभा आहे म्हटलं. माझे काका मामा म्हटलं जाऊ दे. मी म्हटलं आपली चुकी नाहीये तर मी कशाला घाबरू, तू बोलव कोणाला बोलायचे. थांब म्हटलं, थांब म्हटलं, मी फोन करतो बोलवतो म्हटलं, बोलव म्हटलं. तर त्याने काय केलं, मी म्हटलं काका मामाला म्हटलं चला म्हटलं आपल्याला इकडे गॅस भरायचा नाही, कारण की आपल्याला वादवाद करायचं नाही, चला म्हटलं. तेवढ्यात आला एक कोणतरी पटेल, त्यांचा कोणतरी माणूस आला, तिघं चौघं आले. त्यातले एक आला भाऊ, तो होता, तो आला, तो आल्या आल्या जो ज्याच्याशी माझं बोलणं चालू होतं त्याने आला डायरेक्ट ब्लॉक टाकलं माझ्या डोक्यावर, म्हणजे एक टाकलं माझ्या डोक्यावर, डोकं फुटलं. मला आली चक्कर, मला आली चक्कर. मग त्याने काय केलं, तो मी त्याला बोलतो भाऊ हे बघ आत्ताही चुकीचं आहे, मला लागले तरी पण मी बोलतोय भाऊ म्हणतोय, मला चुकीचं तुला सांगतोय मी ते ऐक, चुकीचं करतोय म्हटलं, मी भाऊ म्हणतोय. तो काय म्हणतोय, मला हात लावायचा नाही, हात अजिबात लावायचा नाही. मी म्हणतोय तुला भाऊ म्हणतोय, मी तुला हात लावायचा नाही, भाऊ म्हणतोय. कोणीतरी मला डोळ्यावर पण मला मारलं.
मारणाऱ्यापैकी तुमच्या कोणी ओळखीचं होतं का?
माझं कोणीच ओळखीचं नाही आणि माझं तिकडे काय विषय नाही.
आपल्या विभागातील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी SWG news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.